maharashtra त सध्या पावसाने थैमान घातले असून अनेक ठिकाणी पावसामुळे दानादान उडाली आहे. मराठवाड्यासह अनेक भागात पावसामुळे दारुण परिस्थिती निर्माण झाली असून गाव, घर, शेती सगळं पाण्याखाली गेले आहे. अतिवृष्टीमुळे लोकांना राहायला जागा नाही, घालायला कोरडे कपडे नाहीत आणि पोटात अन्नाचा कण नसून मोठे नुकसान झाले आहे. पूर परिस्थितीमुळे उद्भवलेल्या संकटानंतर सरकारने जनतेला दिलासा देत मदतीचे आश्वासन दिले आहे. याच पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे नुकसानग्रस्त भागात दौरे सुरू आहेत. सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यांचा पाहणी दौरा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांचा महाड्यातील निमगावमध्ये पाहणी दौरा सुरू आहे. निमगाव आणि आसपासच्या गावात पावसाने मोठे नुकसान केले. शेती अक्षरशः पाण्याखाली गेल्याने हाहाकार माजला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज येथे जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. फडणवीसांकडून प्रथम म्हाड्यातील निमगावमध्ये पाहणी करण्यात आली. तेथील लोकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी आमदार अभिजित पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे हेही मुख्यमंत्र्यांसोबत उपस्थित होते. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले की पहिल्यांदा शेतकऱ्यांना मदत देणे गरजेचे असल्याने तातडीने आधी मदत देणार आहोत.
नुकसान हे आपल्या सर्वांचं झालंय. नदीचं पात्र हे देखील जवळपास बदलून गावातला काही भाग तर पूर्णपणे नदीखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. लोकांच्या घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी हे शिरलेलं आहे. त्यामुळे घराचं नुकसान झालंय, अन्नधान्याचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालंय, गुराढोरांचं नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे. ही सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे. सरकार म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत. शेती करता वेगळी मदत करणार आहोत, घरांकरता मदत करणार आहोत, अन्नधान्याची मदत वेगळी करणार आहोत. शाळेचे नुकसान भरून काढू, जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं, रस्ते असतील, शाळा असेल, या सगळ्याकरता मदत आपण करणार आहोत. काल तातडीची मदत म्हणून आपण दोन हजार कोटी रुपये रिलीज देखील केले आहे आणि आणखी जी काही मदत लागणार आहे ती सगळी मदत आपण.
या व्यतिरिक्त आपण साधारण टंचाईच्या काळामध्ये जे काही निकष लावतो ते सगळे म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याचं तर आपण शेतीचं बिलच घेत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत. कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते, तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून त्या निकषाची सगळी मदत ही आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि मी आपल्याला हे आश्वस्त करतो की मदत करताना राज्य सरकार कुठेही आखडता हात घेणार नाही. जी जास्तीत जास्त मदत आम्हाला करता येईल ती आम्ही करणार आहोत. आणि गावातल्या बाकीही जी नुकसानी आहेत, कुठे रस्त्यांचं झालेलं आहे, कुठे शेतरस्त्यांचं झालेलं आहे, कुठे विजेचं झालं आहे, कुठे घरांचं सांगितलंच आहे, कुठे शाळेचं झालं आहे, या सगळ्याला राज्य सरकारच्या वतीनं मदत मिळेल. आपल्या सगळ्यांवर हे संकट आहे, पण या संकटात आपण सगळ्यांनी धीर ठेवावा, एकमेकाला धीर द्यावा. राज्य सरकारही आपल्या पाठीशी उभं राहील, मी एवढंच आपल्याला सांगतो. आज मला अनेक गावांमध्ये पोहोचायचं असल्यामुळे मी काही फार लांबलचक या ठिकाणी भाषण करणार नाही, पण एवढं सांगतो, पूर्ण
शंभर शंभरच्या वर किरा व्यावसायिकांचं नुकसान झालं पूर्ण.
नाही त्यांचे त्यांनाही मदत करू, व्यावसायिकांनाही आम्ही मदत करू.
हा.